मित्रांनो नमस्कार. तीन बोकड विक्रीसाठी आहेत कोळसे पाटील गोट फार्म मध्ये. चंद्रकोरवाला पण एक आहे बोकड. हे पहा, तीन मधला हा समोरचा पांढरा बोकड आहे सोजत क्रॉस, आदन बोकड आहे, वय अकरा महिने, वजन एक्केचाळीस किलो. त्यानंतर हा समोरचा पिळलेला शिंगाचा हा आहे कोटा क्रॉस, हा पण आदंत आहे, वय अकरा महिने, वजन अडतीस किलो. हे दोन बोकड आणि अजून एक बोकड आहे मित्रांनो, गावरान बोकड आहे, चंद्रकोर आहे त्याच्या डोक्यावर. गावरान बोकड ब्लॅक कलर मध्ये होंडा बोकड आहे, त्याला बाजूला काढूनही दाखवला आहे. पुढे तीन बोकड आहेत कोळसे पाटील गोट फार्म मध्ये, एक सोजत क्रॉस, एक कोटा क्रॉस आणि समोरचा हा गावरान बोकड, डोक्यावर पाहू शकता चंद्रकोर आहे. याने दोन दात लावलेले आहेत, वय सतरा महिने, वजन बावन्न किलो. गाव आंबी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट चौवेचाळीस ब्याण्णव एकवीस. तर या नंबरवर संपर्क करा, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.